जयंत पाटील असतील, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील आणि त्यानंतर सुहास बाबर असतील, यांनी एक अंडरस्टँडिंग करून एक रणनीती आखलेली होती. आत्तासुद्धा त्याच पद्धतीची रणनीती आहे. तुम्ही पाहिलं असेल तर शिवसेना ही गावभागामध्ये जिथं भाजपचा बालेकिल्ला आहे त्या गावभागात लढते, पण तिथं काँग्रेस राष्ट्रवादीचं कुणी लढत नाही, तर त्या ठिकाणी तिथं शिवसेनेला बळ देण्यात आलेलं आहे. मिरजेमध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की सागर वनखंडे, अनिता वनखंडे यांची तिथं उमेदवार आहे, तिथंसुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीने काही अंडरस्टँडिंग केल्याची चर्चा आपल्याला माहिती आहे. अशाच पद्धतीने शिवसेनेनं आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं एक अंडरस्टँडिंग करून काही ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत की जे आपल्याला त्यामुळं मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग पण होईल. मागच्या वेळेला सुद्धा भाजपनं 78पैकी 41 जागा या महानगरपालिकेत जिंकलेल्या होत्या. आत्तासुद्धा तेवढ्याच किंवा त्यापेक्षा जास्त जागा जिंकण्याची तयारी आता भाजपनं केली आहे. पण बॅकडोरला अशी पण चर्चा सुरू आहे की उद्या समजा भाजपला गरज लागली तर राष्ट्रवादी अजित पवारांची असेल किंवा शिवसेनेचे लागले तर आपल्याला अंडरस्टँडिंग करता येईल, यासाठी बॅकडोर चॅनलच्या वर काही चर्चा पण झाल्या असल्याची माहिती आहे की ज्या पद्धतीनं राज्यामध्ये महायुतीचं नगरपालिका येण्यासाठीचे प्रयत्न होऊ शकतील. शेवटी आत्ता मधल्या टप्प्यात निवडणूक आहे, शेवटच्या क्षणी ज्या रणनीती असतात 4-5 दिवसामध्ये त्याच्यामध्ये बरंचसं वातावरण फिरत असते, त्या पद्धतीनं ही निवडणूक आहे ती एका चुरशीच्या दिशेने चालली आहे. त्यामुळं नेमकं अंडरस्टँडिंग स्टँडिंग काय होतं आहे, सांगलवाडीत वेगळ्या पद्धतीचं राजकारण आहे, त्यानंतर संजयनगर भागामध्ये तिकडं वेगळं राजकारण सुरू आहे, मिरजमधलंच वेगळंच अंडरस्टँडिंगचं राजकारण सुरू आहे, सांगलीमध्ये आपण बघतोय खंद भागात वेगळ्या प्रकारची चर्चा राजकारण सुरू आहे, यानंतर शामरावनगर विश्रामबाग त्या प्रकारे राजकारण. नमस्कार, मी Hanmant Mohite, hanmantmohite.sonhira आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यातील 29 महानगरपालिका निवडणूक आता लागलेली आहे. त्याच्यामध्ये आपण चर्चा करणार होती सांगली महानगरपालिकेची. सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता जवळजवळ सगळं चित्र स्पष्ट झालेलं आहे. 78 जागांसाठी जवळजवळ 700 ते 800 उमेदवार आता रिंगणात थांबलेले आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ सगळे पक्ष आहेत ते स्वभाव लढतात, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकत्र आहे, त्यानंतर त्यांच्याबरोबर छुप्या पद्धतीनं समझोता करून राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, पण भाजप मात्र स्वतंत्र लढते, शिवसेना उद्धव ठाकरे गट स्वतंत्र लढतोय, शिवसेना एकनाथ शिंदे गट स्वतंत्र लढतोय, जनसुराज्य स्वतंत्र लढतंय. तर असे स्वतंत्र लढण्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये अतिशय चुरस निर्माण झालेली आहे. पण मुख्य लढाई आहे ती भाजप आणि काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादीची आघाडी जी छुपी आघाडी झाली त्याच्यामध्ये आत्ता होते आहे. त्याच्यामध्ये भाजप अर्थात 78 उमेदवारांना भाजपनं ज्या पद्धतीनं अजित पवार राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांना दूर केलेलं आहे त्यामुळं या सगळ्या गोष्टीची चुरस जास्त वाढलेली आहे. म्हणजे अजित पवार गटाला या सगळ्या गोष्टीचा अंदाज होता, त्यामुळे अजित पवार गटानं पूर्वीपासूनच भाजपला आपला प्रस्ताव दिलेला नाही, कारण त्यांना माहीत होतं की भाजप आपल्याला शेवटच्या क्षणी जागा चर्चेचा मध्ये अडकून ठेवून आपल्याला त्यानंतर सोबळावरचा नारा दिला, त्यामुळे त्यांनी शेवटपर्यंत आपण वेगळीच आघाडी तयार करण्याचं प्लॅनिंग त्यांनी केलेलं होतं. पण शिवसेनेचे नेते मात्र या सगळ्या चर्चेमध्ये गुंग राहिले आणि त्यांना मग शेवटी फार मोठी अडचण झाली. म्हणजे सुहास बाबर असतील शिवसेनेचे, संजय बुध असतील, बजरंग पाटील असतील, यांची अतिशय दमछाक झाली शेवटच्या क्षणी. आणि ज्यावेळेला त्यांना युती होणार नाही असं म्हटल्यानंतर मात्र मोहन वनखंडेंच्या उमेदवारींपर पहिला चर्चा झाली आणि मग स्वतंत्र शिवसेनेला निवडणूक लढवायला लागली. तर भाजपनं एक वेगळी खेळी करून स्वतःचे 78 उमेदवार रिंगणात उतरवलेले आहेत. पण त्या सगळ्यांना मात्र जयंत पाटील असतील, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील आणि जे संजय काका पाटील आता ज्यांच्याकडं अजित पवार यांनी विशेष समन्वयाची जबाबदारी दिलेली आहे, तर या सगळ्यांनी अंडरस्टँडिंग करून एक वेगळं अंडरस्टँडिंगचं तगडं पॅनेल हे भाजपसमोर उभं केलेलं आहे. म्हणजे ते 33 जागा काँग्रेसनं, 33 जागा राष्ट्रवादीनं आणि 22 जागा शरद पवार राष्ट्रवादीनं अशा प्रकारची उभं केलेत. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढते. तर या ज्या ठिकाणी अंतर्गत समझोते झालेले आहेत त्या ठिकाणी एकास एक लढत देऊन एक वेगळ्या प्रकारची रणनीती या सगळ्या आमदार खासदारांनी केलेली आहे. याच्याबरोबरीने शिवसेनेचा गटसुद्धा, म्हणजे आपल्याला आठवत असेल की नगरपालिकेमध्ये सुद्धा जयंत पाटील असतील, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील आणि त्यानंतर सुहास बाबर असतील, यांनी एक अंडरस्टँडिंग करून एक रणनीती आखलेली होती. आत्तासुद्धा त्याच पद्धतीची रणनीती आहे. तुम्ही पाहिलं असेल तर शिवसेना ही गावभागामध्ये जिथं भाजपचा बालेकिल्ला आहे त्या गावभागात लढते, पण तिथं काँग्रेस राष्ट्रवादीचं कुणी लढत नाही. तर त्या ठिकाणी तिथं शिवसेनेला बळ देण्यात आलेलं आहे. मिरजेमध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की सागर वनखंडे, अनिता वनखंडे यांची तिथं उमेदवार आहे. तिथंसुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीने काही अंडरस्टँडिंग केल्याची चर्चा आपल्याला माहिती आहे. अशाच पद्धतीने शिवसेनेनं आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं एक अंडरस्टँडिंग करून काही ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत की जे आपल्याला त्यामुळं मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग पण होईल. भाजप मात्र मोठ्या ताकदीनं या निवडणुकीत लढतंय. चंद्रकांतदादा पाटील यांनी 2 आमदारांना घेऊन एक बैठक घेतली आणि आपण कुठल्या पद्धतीनं लढायचं असं स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा दौरा पण सांगलीमध्ये झाला आणि भाजपची रणनीती आणि त्यांचं आपल्याला माहिती आहे आवाढवी यंत्रणा भाजपची आहे, म्हणजे तिथं RSS यंत्रणा असेल, पक्षाची यंत्रणा असेल, बूथ यंत्रणा असेल, तर अतिशय ताकदीनं उतरलेली आहे. मागच्या वेळेला सुद्धा भाजपनं 78पैकी 41 जागा या महानगरपालिकेत जिंकलेल्या होत्या. आत्तासुद्धा तेवढ्याच किंवा त्यापेक्षा जास्त जागा जिंकण्याची तयारी आता भाजपनं केली आहे. पण बॅकडोरला अशी पण चर्चा सुरू आहे की उद्या समजा भाजपला गरज लागली तर राष्ट्रवादी अजित पवारांची असेल किंवा शिवसेनेचे लागले तर आपल्याला अंडरस्टँडिंग करता येईल, यासाठी बॅकडोर चॅनलच्या वर काही चर्चा पण झाल्या असल्याची माहिती आहे की ज्या पद्धतीनं राज्यामध्ये महायुतीचं नगरपालिका येण्यासाठीचे प्रयत्न होऊ शकतील.
या उलट मात्र काँग्रेसचे नेते विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील आणि जयंत पाटील असतील यांनी एक अंडरस्टँडिंग सुरू करून एक प्रकारची रणनीती सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मोठ्या सभा न घेता आपण प्रत्येक प्रभागामध्ये पदयात्रा, त्यानंतर तुमची मोटरसायकल रॅली असेल, छोट्या कॉर्नर सभा असतील आणि मग छोट्या पद्धतीने नागरिकांचे संवाद किंवा नागरिकांच्या घरात बैठका अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. अतिशय लो प्रोफाईलमध्ये निवडणूक आपण लढवायची अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला दिसतोय. त्यामुळं छोट्या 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 पद्धतीनं त्या आपापल्या वॉर्डात जाऊन, म्हणजे विश्वजित कदमांनी त्यांच्या काँग्रेस आणि काँग्रेसच्या उमेदवारांची जबाबदारी घेतली आहे, विशाल पाटलांनी त्यांच्या उमेदवारांची जबाबदारी घेतलेली आहे, त्यानंतर जयंत पाटलांनी त्यांच्या उमेदवारीची जबाबदारी घेतलेली आहे, संजय काका पाटील, पद्माकर जगदाळे असतील ते त्यांच्या पद्धतीने जबाबदारी घेत आहेत. एका बाजूला सुहास बाबर असतील, मोहन वनखंडे असतील, बजरंग पाटील असतील, त्यानंतर आपले संजय उपते असतील, हे शिवसेनेची आपापली जबाबदारी देऊन आपल्या टार्गेटेड प्रभागामध्ये काम करतायत. म्हणजे या सगळ्यांनी कुठं काम करायचं, नेमकं कुठं आपलं प्राबल्य आहे याचा सगळ्याचा अभ्यास सर्वे केलेला आहे, त्यानुसार ते काम करतायत. त्यामुळं भाजपला पहिल्या टप्प्यात जेवढी वाटत होती तेवढी सोपी ही निवडणूक नाही आहे. अर्थात विरोधी पक्षांना सुद्धा ही निवडणूक सोपी नाही, कारण भाजपकडं आव्हाडावी यंत्रणा आहे, भाजपकडं सत्ता साधन सामुग्री फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे त्याचा मोठा वापर या निवडणुकीत आपण पाहता आहोत. जसं आपण नगरपालिका निवडणुकीमध्ये आव्हाडावी यंत्रणेचा वापर आपण पाहिला तशाच पद्धतीचा वापर या ठिकाणी होईल. पण ही निवडणूक भाजपला जशी सोपी नाही तशी विरोधकांना सोपी नाही, त्यामुळे नेमकं आत्ता काय घडेल सांगता येत नाही. पण भाजप मात्र सध्या सत्तेवर असल्यामुळे त्यांना बेनिफिट जास्त आहेत, त्यांच्याकडं यंत्रणा, त्यांच्याकडं सांगण्यासारखं भरपूर आहे, त्यामुळे त्याच्याशी मुकाबला करताना या सगळ्या विरोधकांची दमछाक होते. आणि नेमकं कुठल्या पद्धतीनं कशी शेवटच्या क्षणी, म्हणजे शेवटी आत्ता मधल्या टप्प्यात निवडणूक आहे, शेवटच्या क्षणी ज्या रणनीती असतात 4-5 दिवसामध्ये त्याच्यामध्ये बरंचसं वातावरण फिरत असते, त्या पद्धतीनं ही निवडणूक आहे ती एका चुरशीच्या दिशेने चालली आहे. त्यामुळं नेमकं अंडरस्टँडिंग स्टँडिंग काय होतं आहे, सांगलवाडीत वेगळ्या पद्धतीचं राजकारण आहे, त्यानंतर संजयनगर भागामध्ये तिकडं वेगळं राजकारण सुरू आहे, मिरजमधलंच वेगळंच अंडरस्टँडिंगचं राजकारण सुरू आहे, सांगलीमध्ये आपण बघतोय खंद भागात वेगळ्या प्रकारची चर्चा राजकारण सुरू आहे, यानंतर शामरावनगर विश्रामबाग त्या प्रकारे राजकारण आहे. तर प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळी समीकरणं, वेगवेगळं अंडरस्टँडिंग, वेगवेगळ्या प्रकारची चर्चा अशी सुरू आहे. त्यामुळं वरच्या उमेदवारांचं काय सेटिंग वेगळं, वरिष्ठ नेत्यांचं सेटिंग वेगळं आणि राज्य पातळीचे नेते सेटिंग वेगळं अशा प्रकारची. त्यामुळं मतदार अजूनही बोलायला तयार नाही, तो आपले पत्ते ओपन करायला तयार नाही, नेमकं कशा पद्धतीनं तो मतदान करणार त्याच्यावरच ही निवडणूक आहे. पण पहिल्या टप्प्यात मात्र भाजप आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये जोरदार चुरस होते, शिवसेनेला काही जागांवर त्याचा फायदा होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. नेमकं काय होतंय हे आपल्याला पाहावं लागेल.